नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण प्लॉट व्हिजिटसाठी आणि हे आपल्याकडं शेतकरी आलेले आहेत, तर त्यांनाही बागा दाखवण्यासाठी ह्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत.
नमस्कार.
तर सर्वप्रथमतः आपला परिचय सांगा.
मी प्रवीण शंकर प्रसाद पांडे, राहणार पांढरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड इथून आलेलो आहे.
हे खूप दुरून साधारणपणे दीडशे किलोमीटर अंतराहून गोदावरीच्या पट्ट्यातून ह्यांच्या भागामध्ये जास्त करून ऊसाची शेती, तर त्या पट्ट्यातून सर म्हणजे कुठून आपल्याला माहिती मिळाली आणि आमच्याकडं येण्याचं म्हणजे कारण काय?
यूट्यूबहून माहिती घेतली आहे तुमची आणि मुद्दाम पेरूचं बाग बघायसाठीच आवर्जून तुमच्या शेतात म्हणजे आलोय.
पेरू पिकाविषयी उत्सुकता आहे.
हम्म, माहिती घेण्यासाठी.
बरं, तुम्ही सर ह्याच्या अगोदर आपल्या शेतामध्ये कुठली कुठली पिकं घेता?
आपलं पारंपरिकच पिकं घेतोय, सोयाबीन, ऊस, कापूस असं.
पेरू ह्या पिकात तुम्ही एकदम नवीन आहेत सध्या तरी.
नवीन. हा.
तुमच्या भागात कुठं सर पेरूची लागवड आहे का?
नाही.
म्हणजे तुमच्या त्या एरियामध्येच हे नवीन पीक आहे असं म्हटलं तरी काय म्हणायला हरकत नाही.
हा, नवीन पीक. हो.
तुमचा भाग म्हणजे जास्त पाण्याचा ऊसपट्टा आहे.
हम्म, हम्म.
तर सर हे आमच्या आता आपण एक साधारणपणे सात आठ बागांना विजिट केली, तर कसं वाटलं आमचं नियोजन बघून?
हम्म.
आमच्या माझ्या मार्गदर्शनाखाली हे बाग आहेत, हे सर्व दूर आपण बघू शकता हे बाग कशी डेव्हलप झालेली. ह्या बागेमध्ये एकही झाड तुम्हाला खाली वरी दिसणार नाही किंवा एकाही झाडाला कुठं नेमॅटोड किंवा कुठलाही प्रॉब्लेम दिसणार नाही. सर तुम्हाला हे सगळ्या प्लॉटमध्ये व्हिजिट केली, फिरलात, आपण दोन तीन शेतकऱ्यांना पण भेटलो, तर काय शेतकऱ्यांचं तुम्हाला काय म्हणणं आलं की किती उत्पन्न येत आहे किंवा हे पेरूचं पीक बघून त्यांच्या मने समाधानी आहेत का ते शेतकरी?
हम्म. हम्म. समाधानी आहेत शेतकरी. तर त्या त्याच्या तिथं बाग बघितला, तिथं माल तोडते, भरपूर माल निघलाय म्हणले. एक एकर क्षेत्र आहे त्यांचं.
हा, एक एकर क्षेत्रामध्ये किती गाड्या माल निघ
भरपूर. हम्म. पाच गाड्या गेल्या गेल्यात म्हणले. बरं.
साधारणपणे किती किती कॅरेटच्या गाड्या आहेत?
दीडशे, एकशे चाळीस, दीडशे कॅरेटच्या गाडी
हा, तर साधारणपणे अडीच टनाचे एक एक गाडी, अशा पाच गाड्या गेलेल्या आहेत.
गेलेली आहे.
आणि आणखी त्यांनी किती गाड्या माल जाईल असं सांगितलं आपल्याला?
अजून चार पाच गाड्या जातील म्हणले तेवढे, म्हणजे तितकाच माल जाईल डबल असं म्हणले.
हा, तर साधारणपणे वीस टनाचं पक्का ॲव्हरेज आहे.
हा.
आणि दरही तुम्हाला सांगितलं त्यांनी, काय दर म्हणले आपल्याला ते?
आता आता पन्नास रुपये जागेवर दर, न- पन्नास रुपयाने दिलेला आहे.
हा, पन्नास रुपये दरानं वीस टन एक एकरमध्ये त्यांचा माल निघतोय.
हा.
तर साधारणपणे त्यांना दहा लाखाचं तर एक एकरमध्ये उत्पन्न होतंय आणि त्याच्यातून दोन लाख रुपये सर खर्च पकडा, दोन लाख होत नाही, पण तरी पण दोन लाख जरी खर्च पकडला तरी खर्च वजा आठ लाखाचं तर पक्क उत्पन्न एकदम कमीत कमी भावामध्ये मिळतंय.
हा, प्रॉफिट होईल. हम्म. होतंय त्यांचं.
आता सर आपण एवढ्या लांबून गेवराई पांढरी, तुमच्या गावाचं नाव पांढरी, गेवराई तालुक्यामधून बीड जिल्ह्यातून हे आलेले आहेत.
हम्म. हम्म.
आपण यांना रोपं सुद्धा दाखवली. सर रोपांमध्ये काय वाटलं तुम्हाला म्हणजे?
रोपं पण चांगले आहेत, चांगले आहेत रोप.
आणि शेतकऱ्यांचं रोप दिलेलं कसं अनुभव तुम्हाला? कुठं निमॅटोडची वगैरे झाडं दिसली का ह्याच्यात काय?
नाही नाही, हे दो दोन चारी पण बाग बघितलेत, पण त्याच्यात नाही दिसले निमाटोड नाही.
एकदम फ्रेश आहे.
फ्रेश हिरवेगार बाग.
आता तुमचं सर किती एकर लावायचं म्हणजे प्लॅनिंग चालू आहे?
ए- एक एक एकर लावायचं प्लॅनिंगच्या.
एक एकर लावायचं.
हम्म.
चालेल सर, आपण एकदम हेल्दी रोपं आपल्याला देऊ. आता सर आपण कशाच्या ह्याच्यावर लागवड करणार आहेत? समजा जी शेती आपली ती रिकामी का?
नाही नाही, सोयाबीनचं पीक आहे.
हां
सोयाबीनचं पीक निघलं की लगेच लागवड करणार.
हां, तर सोयाबीन आणखी एक महिना कालावधी आपला जाणार आहे.
हा.
साधारणपणे आज समजा नववा महिना चालू आहे, सप्टेंबर महिन्यामध्ये तर ऑक्टोबरमध्ये आपली लागवड होणार आहे.
हम्म.
एक नोव्हेंबरला पकडून चालू तर पुढच्या वर्षी आपला एक नोव्हेंबरला आपला माल सुद्धा ह्या पद्धतीने चालू राहणार आहे.
हा. हा.
आता ही सुद्धा बाग गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये लावलेली आहे.
हम्म.
तर ऑगस्टमध्ये आपण ह्या शेतकऱ्याला म्हणजे माल चालू करून दिलाय.
हम्म.
तुम्हाला या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिले आपण की हे ऑगस्टमध्ये लागवड झाली आणि तुम्ही ती बघूनच प्रत्यक्ष म्हणजे प्लॉट व्हिजिटसाठी जावा आणि खरंच हे बोलतायत का ह्याची एक शहानिशा करण्यासाठी आलात.
हा. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
तर म्हणजे सर मी जे सांगत होतो ते सगळं खरं आहे का?
खरंय खरं.
आणि सर आपल्याला ह्या आता झाडांवर फळाची संख्या अंदाजे किती दिसली?
आता हे फॉर्म लावलेले हे मी स्वतः मोजल्यावर बेचाळीस ते त्रेचाळीस भरलेत आणि याला अजून भरपूर माल आहे.
हां, साधारण
म्हणजे नवीन आलेला साधारण शंभरच्या पुढेच फळ आहेत, म्हणजे बारकाले फळ आहेत, हे दिसत नाही सध्या, गुंड्यात बारकाले.
तर सर आपण आता ह्यातली फक्त साठ सत्तर सत्तरच फळं आपण धरणार आहोत दुसऱ्या बहारामध्ये.
झाड. हम्म.
तर पहिल्या बहारामध्ये हे पंधराशे रोप आहेत, पंधराशे रोपांचा प्लॉट आहे.
हम्म.
तर पंधराशे रोपामध्ये आपण ह्याला सत्तर हजार फॉर्म लावलेले आहेत अगोदर. तर सत्तर हजार फॉर्मचा अंदाजे आपल्याला पंचवीस टनाच्या आसपास तरी माल निघणार आहे पहिल्या वेळेस.
हम्म. पहिल्याच वेळेस.
आणि दुसऱ्या वेळेस सुद्धा सर पंचवीस ते तीस टन आणखी डबल माल निघणार आहे. तर हे साधारण दीड एकर क्षेत्र आहे. तर दीड एकर क्षेत्रामध्ये पहिला बहार थोडासा कमी बसला होता आणि दुसऱ्या बहारात आता चांगल्यापैकी म्हणजे एक ते दीड लाख फॉर्म बसतील सगळे मिळून.
हम्म.
कारण हां दुसऱ्या बहारात ह्या बहारामध्ये सत्तरच हजार फॉर्म बसलेत.
दुसरा भाग. हम्म.
एप्रिलमध्ये टेम्परेचरमध्ये जरा फुलगळ झाली होती आणि त्यामुळं थोडासा बहार कमी आलता.
हम्म, हम्म.
तर हा माल आपल्याला नवरात्रामध्ये जाणार आहे, त्या मालाला बाजारामध्ये चांगल्या पद्धतीनं भाव भेटणार आहे. साधारणपणे आता तुम्ही बघा, आणखी एक महिन्याने नवरात्र आहे, तर नवरात्रामध्ये सत्तर ऐंशी रुपये तरी बाजार ह्या मालाला भेटणार आहेत.
हम्म, हम्म.
ह्यातला दहा टन जरी माल आपल्याला सत्तर ऐंशी रुपयाच्या बाजारात सापडला तरी सात ते आठ लाख रुपये त्याच्यातनं भेटणार आहेत. आणि पुढच्या हा जो नंतरचा बहार धरणार आहे आपण, तो साधारण पंधराशे झाडाला साधारण एक लाख फोम बसणार आहे. तर एक लाख फोमचा आपल्याला कमीत कमी म्हटलं तरी तीस तीस टनाचं ॲव्हरेज मिळणार आहे.
हा.
आणि सरासरी दर आपल्याला एक चाळीस रुपयाच्या दरम्यान आपण पकडू खाली आलं तरी, आणि तीन चौक बारा म्हणजे बारा लाखाचं ते पण उत्पन्न मिळणार आहे.
हम्म.
आणि हे पहिलं पहिलं आपलं एक सात लाखाचं उत्पन्न, बारा आणि सात सात आठ समजा एक वीस लाखाचं तर उत्पन्न सर एकदम इजीमध्ये आपण डोळ्याने पाहतोय.
हा.
ह्याच्यामध्ये म्हणजे आपण खोटं सांगतोय किंवा शेतकऱ्यांची दिशाभूल करतोय अशातला काय प्रकार तुम्हाला जाणवला का?
नाही.
तुम्ही
नाही, प्रत्यक्षात अं, बघितलंय, त्याच्यामुळं काही तसं काही विशेष नाही.
लागवड करा सर, आपण आपण शंभर टक्के सहकार्य करू. धन्यवाद.
धन्यवाद.